श्री स्वामी समर्थ. मराठी महिना जो आहे तर तो अमावस्येला संपत असतो आणि उद्या आहे शनिवार आणि उद्या आहे अमावस्या तिथी. अमावस्या तिथी जी आहे तर ती प्रत्येक महिन्यामध्ये येत असते आणि अमावस्या झाल्यानंतरच नवीन मराठी महिन्याला सुरुवात होत असते. त्याचप्रमाणे फाल्गुन महिना जो आहे तर तो मराठी वर्षाचा शेवटचा महिना असतो आणि उद्या जी अमावस्या आहे तर ती फाल्गुन महिन्यातील अमावस्या आहे. यानंतर चैत्र महिना सुरू होईल आणि चैत्र महिन्यामध्ये पहिल्याच दिवशी गुढीपाडवा जो आहे तर तो येत असतो आणि नवीन वर्ष जे आहे तर ते गुढीपाडव्याला सुरू होत असते. आणि म्हणूनच आपल्याला काय करायचं आहे तर उद्या अमावस्येच्या दिवशी आपल्या घरावरून एक वस्तू जी आहे तर ती उतरून टाकायची आहे, म्हणजे ओवाळून टाकायची आहे. नवीन वर्षामध्ये आपल्या घरातलं वातावरण जे आहे तर ते सकारात्मक व्हावे. या वर्षातील सर्व अडचणी असतील, आजारपण असेल, दोष असतील तर ते नष्ट व्हावेत आणि येणारे नवीन वर्ष जे आहे तर ते आपल्याला सुखासमाधानाचे जावे आणि आपल्या घरावर येणारी जी काही संकटे आहेत, विघ्ने आहेत, दुःखे आहेत, ज्या अडचणी आहेत तर त्या सर्व अडचणी नष्ट व्हाव्यात म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. बऱ्याच वेळेला आपल्या जीवनामध्ये काही ना काही प्रॉब्लेम असतात. असा कोणताही व्यक्ती नाही की ज्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये कोणती समस्याच नाही. प्रत्येकाला कधी ना कधीतरी कोणत्या ना कोणत्या अडचणींचा, समस्यांचा सामना जो आहे तर तो करावा लागत असतो. आणि कधीकधी ह्या ज्या समस्या आहेत तर त्या आर्थिक असू शकतात, म्हणजे घरामध्ये पैसा येत नाही, आलेला पैसा जो आहे तर तो टिकत नाही किंवा आपले कर्ज जे आहे तर ते काही केल्या फिटत नसेल. पैशासंबंधीच्या ज्या समस्या आहेत किंवा धनासंबंधीच्या ज्या समस्या आहेत तर अशा आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या आपल्याला भेडसावत असतात. आणि आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या जर आपल्या घरामध्ये असतील तर माता लक्ष्मी जी आहे तर तिचा आशीर्वाद आपल्यावरती नाही, म्हणून आपल्याला आर्थिक समस्या निर्माण होतात. जर आपल्यावरती माता लक्ष्मीचा आशीर्वाद असेल तर आपल्या घरामध्ये पैशाच्या ज्या अडचणी आहेत तर त्या निर्माण होत नाहीत. आणि म्हणून माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये कायमचे वास्तव्य करावे तर यासाठी सुद्धा हा उपाय करता येतो. त्याचप्रमाणे घरामध्ये सततचे आजारपण असेल, कोणी ना कोणी सतत आजारी पडत आहे आणि आजारपणासाठी भरपूर पैसे खर्च होत असतील तरीसुद्धा आपल्याला ही वस्तू जी आहे तर ती घरावरून ओवाळून टाकायची आहे. घरामध्ये सततचे मतभेद असतील, कलह असेल, किरकिर असेल किंवा लहान मुले जी आहेत तर ती खूप किरकिरेपणा करतात, हट्टीपणा करतात, यामुळे आपल्या घरातलं जे वातावरण आहे तर ते वातावरण नकारात्मक बनते आणि जेव्हा नकारात्मकता वाढते तेव्हा आपल्या घरामध्ये त्याचे दोष निर्माण होत असतात. आणि नकारात्मकता जर वाढली तर आपल्या घराच्या प्रगतीमध्ये सुद्धा बाधा होत असते, कारण नकारात्मक जर ऊर्जेचा संचार जर वाढला तर काय होतं की घरातील जी सकारात्मकता आहे तर ती कमी होत असते. आणि म्हणून आपण काय करायचं आहे तर उद्या अमावस्येच्या दिवशीच ही वस्तू जी आहे तर ती आपल्या घरावरून उतरून टाकायची आहे. अमावस्या ही अशी तिथी आहे की या दिवशी नकारात्मक ऊर्जेचा संचार जो आहे तर तो वातावरणामध्ये जास्त प्रमाणामध्ये असतो आणि आपल्याला हा उपाय उद्या करायचा आहे, जेणेकरून येणारे जे नवीन मराठी वर्ष आहे तर या वर्षामध्ये आपल्या जीवनामध्ये कोणतीही विघ्ने येणार नाहीत. आता हा उपाय जो आहे तर तो सर्वात महत्त्वाचा म्हणजे कोणी करावा तर घरातील कर्त्या व्यक्तीने, कर्त्या स्त्रीने किंवा कर्त्या पुरुषाने हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे.
हा उपाय स्त्री करू शकते, पुरुष करू शकतात. त्याचप्रमाणे हा उपाय कधी करायचा आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळच्या वेळेला करायचा आहे. तिन्ही सांजेच्या वेळेला 6:30 ते 7:30 या वेळेमध्ये आपण हा उपाय करू शकतो. आता ज्या वस्तू आपण ओवाळून टाकणार आहोत तर 2 ते 3 वस्तू आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यापैकी कोणताही एक उपाय आपण करू शकतो. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, संध्याकाळच्या वेळेला आपल्या देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे. शक्य असेल तर तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपला जो मुख्य दरवाजा आहे तर मुख्य दरवाजामध्ये सुद्धा आपल्याला एक दिवा लावायचा आहे. ह्या दिव्याची वात जी असणार आहे तर ती उत्तरेला करायची आहे आणि ह्या दिव्यामध्ये आपल्याला 2 फूल असलेल्या लवंगा टाकायच्या आहेत. यासोबत आपल्याला एक हिरवी वेलची आणि एक कापूरसुद्धा टाकायचा आहे आणि असाच एक दिवा तुळशी मातेजवळ सुद्धा लावायचा आहे. यानंतर आपल्याला आपल्या घरावरून ही वस्तू ओवाळून टाकायची आहे. ही वस्तू उतरून टाकण्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे तर एका बादलीमध्ये किंवा एका भांड्यामध्ये आपल्या घराबाहेर म्हणजे आपल्या मुख्य दरवाजाबाहेर पाणी ठेवायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर भात जो आहे तर तो शिजवून घ्यायचा आहे. भात शिजवताना त्यामध्ये मीठ घालायचं नाही, अळणी भात शिजवायचा आहे. त्यानंतर आपण जे भातासाठी तांदूळ वापरणार आहोत तर अगदी मुठभरच तांदूळ वापरायचे आहेत. आपल्याला मुठभर भात जरी झाला तरी चालेल, अगदी 2 छोटे चमचे जरी आपण तांदूळ वापरले, थोडासा जरी भात शिजवला तरीसुद्धा चालेल, कारण जो काही भात आपण शिजवणार आहोत तो सर्व भात आपल्याला या उपायासाठी वापरायचा आहे. शिल्लक ठेवायचा नाही, त्यातील भात आपण खायचा नाही किंवा इतर गोष्टींसाठी वापरायचा नाही. तर असा अळणी भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. पाण्यामध्ये आपण जेव्हा तांदूळ टाकतो तर ते डायरेक्ट टाकायचे आहेत, धुवून वगैरे घ्यायचे नाहीत. इतर वेळेला आपण भात शिजवताना तांदूळ स्वच्छ करून घेतो, परंतु यासाठी आपल्याला स्वच्छ करून तांदूळ घ्यायचे नाहीत. डायरेक्ट पाण्यामध्ये तांदूळ टाकायचे आणि अळणी भात शिजवून घ्यायचा. भात थोडासा थंड झाला की तो एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा. त्यावरती आंबट असं दही घालायचं आणि 2 लाल वाळलेल्या मिरच्या त्यावरती ठेवायच्या. मिरच्या ह्या अखंड आणि देठासह असाव्यात याची काळजी घ्यायची आहे. तुटलेल्या किंवा देठ नसलेल्या मिरच्याचा वापर करायचा नाही. जरी आपल्याकडे लाल वाळलेल्या मिरच्या नसतील तरीसुद्धा नाही वापरल्या तरी चालतील. फक्त भात आणि त्यावरती आंबट दही घालायचं. आपल्या घराच्या चारही भिंतींना याचा स्पर्श करायचा. ती प्लेट ओंजळीमध्ये घ्यायची, या दही भाताचा चारही भिंतींना म्हणजे त्या प्लेटचा आपल्याला चारही भिंतींना स्पर्श करायचा आहे. यानंतर आपल्या घराच्या बाहेर यायचं, म्हणजे जो मुख्य दरवाजा आहे त्याच्या बाहेर यायचं, आतील साईडला तोंड करून आपल्याला उभं राहायचं आहे आणि मुख्य दरवाजावरून 7 वेळेला किंवा 11 वेळेला आपल्याला हा दही भात ओवाळून घ्यायचा आहे. आणि आपल्याला हा ओवाळताना व्यवस्थित ओवाळायचा आहे. आपल्याला मनामध्ये म्हणायचं आहे की म्हणजे देवदेवतांना सांगायचं आहे की आमच्या जीवनातील सर्व ज्या काही नकारात्मक गोष्टी आहेत, जे काही दोष आहेत, इडापिडा आहेत तर त्या नष्ट होऊ द्या.
आणि हा भात ओवाळून झाल्यानंतर आपल्याला घरापासून थोडंसं दूर जाऊन हा भात जो आहे तर तो टाकायचा आहे. आता आपण जेव्हा हा भात ओवाळून घेतो तर त्यानंतर जाताना आपल्याला डायरेक्ट ज्या ठिकाणी आपण टाकणार आहोत एखाद्या झाडाखाली जरी टाकला तरी चालेल, परंतु कोणाच्याही अंगणामध्ये कोणाच्याही अंगावरती पडणार नाही किंवा कोणाकडूनही तो ओलांडला जाणार नाही याची काळजी घेऊन हा दही भात आपल्याला घरापासून दूर नेऊन ठेवायचा आहे. त्यामुळे एखाद्या झाडाखाली आपण झाडाच्या खोडाच्या तिथे जरी हा भात ठेवला तरी कोणाकडूनही तो ओलांडला जाणार नाही किंवा कोणालाही याचा त्रास होणार नाही. फक्त आपण हा दही भात जेव्हा ओवाळून घेऊन जातो त्यावेळेला मध्येच जर आपल्याला कोणी ओळखीचं भेटलं किंवा कोणी फ्रेंड भेटलं तर कोणाशी आपल्याला गप्पा वगैरे मारत बसायचं नाही, कोणाशी आपल्याला बोलायचं नाही, गुपचूपपणे हा उपाय करायचा आहे. आणि त्या ठिकाणी हा दही भात ठेवून परत येताना आपल्याला मागे वळून पाहायचं नाही आणि घरामध्ये जाताना आपण जे अगोदर पाणी बाहेर ठेवलेलं आहे तर आपल्याला हातपाय स्वच्छ करूनच घरामध्ये जायचं आहे. तर अशा प्रकारे दही भात आपण आपल्या मुख्य दरवाजावरून उतरून टाकायचा आहे. आता जर आपल्याकडे एवढा वेळ नसेल की आपण भात वगैरे शिजवावा तर मग काय करायचं आहे, मुठभर तांदूळ घ्यायचे आणि ते आपल्या ओंजळीमध्ये घ्यायचे आणि मुख्य दरवाजावरून 7 वेळेला किंवा 11 वेळेला किंवा अगदी 3 वेळेला 5 वेळेला जरी ओवाळून घेतलं तरी चालेल आणि थोडंसं दूर जाऊन आपल्याला हे तांदूळ जे आहेत तर ते फेकायचे आहेत. त्याचप्रमाणे आपण थोडेसे काळे तीळसुद्धा या उपायासाठी वापरू शकतो. मुठभर काळे तीळ घ्यायचे आणि अशाच प्रकारे आपल्या मुख्य दरवाजावरून ओवाळायचे आणि पिंपळाचं झाड जर आसपास असेल तर पिंपळाच्या झाडाखाली नेऊन हे काळे तीळ जे आहेत तर ते ठेवायचे, ज्यामुळे आपला वास्तुदोष असेल, ग्रहदोष असतील तर ते नष्ट होत असतात. आपण अमावस्या तिथीला जर आपल्या घरावरून काळे तीळ ओवाळून घेतले आणि पिंपळाच्या झाडाखाली जर नेऊन ठेवले तर आपल्या जीवनातील बऱ्याचशा अडचणी, बरेचसे जे दोष आहेत तर ते नष्ट होत असतात. त्यामुळे आसपास पिंपळाचं झाड असेल तर काळे तीळ आपण आपल्या मुख्य दरवाजावरून उतरून घेऊन ते पिंपळाच्या झाडाखाली नेऊन टाकू शकतो. जवळपास पिंपळाचं झाड नसेल तर आपण हे तीळ कोणालाही त्याचा त्रास होणार नाही अशा पद्धतीने घरापासून थोडंसं दूर नेऊन ज्या ठिकाणी जास्त लोक वगैरे ये जा करत नाहीत तर अशा ठिकाणी टाकून द्यायचे आहेत. तर अशा प्रकारे आपण आपल्या घरावरून तांदूळ ओवाळू शकतो, दही भात ओवाळून टाकू शकतो किंवा काळे तीळसुद्धा ओवाळून टाकू शकतो.